हे असं या प्रकारे जानवं ऑटोमॅटिक आलेलं आहे आणि पिंडीच्या खाली शिवपार्वती नाग, हे बघा, हे दोन, हे अशा पद्धतीनं आलेलं आहे. आणि माताजीचे आणि महादेव इथल्या भक्तांचे पूर्ण सहकार्य असल्यामुळे इथली भक्ती वाढत आहे आणि दररोज नवीन नवीन भक्त या ठिकाणी येतात, लातूर, सोलापूर, महाराष्ट्रातून आणि भारत देश के येतात लोक आणि याचे भक्ती वाढतात. आणि याच्यामध्ये मंदिरचे जे काम आहे ते ह्याच्यावर आहे, प्रगतीपथावर आहे. माताजीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे सगळं काही ठीक आहे.